छत्रपती संभाजी महाराजांना या गडावर पकडून आणण्यात आलं होतं. औरंगजेबाने याच गडावर आणून संभाजी महाराजांचे हाल केले आणि या संभाजी महाराजांना आणलेल्या गडावर ही हिंदू मंदिर आहेत सगळी. हे हिंदू मंदिरं या यांचे हाल बघा तुम्ही. अजूनही या हिंदू मंदिरांवरती गवत जसं या तसंच आहे. अक्षरशः त्याच्यावर कळस नाही, कळस तोडलेला आहे. म्हणजे ते मुघल होते, ते नालायक होते, ते मान्यच आहे आपल्याला, पण आपली सरकार सुद्धा त्या मुघलांपेक्षा किंवा त्यांच्यापेक्षा नालायकपणा कणभर सुद्धा कमी नाही आहे. म्हणजे जिथं आपल्या स्वराज्याचं बलिदान झालंय, या इकडे जिथं आपल्या स्वराज्यासाठी बलिदान दिलंय शंभू महाराजांनी, त्या गडावरची ही मंदिर आहेत. ही सुरुवातीचीच मंदिर आहेत. आता तिकडचं सुद्धा एक मंदिर बघून आलेलो आहे आम्ही, तीच परिस्थिती आहे. दगडावर दगड ठेवून दिलेली आहेत, त्या मूर्त्या पडलेल्या आहेत. ही मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे आणि ही शिवप्रतिष्ठानने बोर्ड लावलेलं आहे. शेवटी अक्षरशः या मंदिराची फक्त अवस्था बघा. म्हणजे पुरातत्व खातं फक्त खायच्या कामाचं आहे आणि ज्या वेळेस मंदिर, संस्कृती, वारसा जपण्याचं काम येतं त्यावेळेस अक्षरशः अक्षरशः इथं काटे टोचायला लागलेत. काटे आहेत या बाजूला सगळी. ही माती बघा सगळी. ही शिवशंभूंचं मंदिर आहे. या शिवशंभूंच्या मंदिरामध्ये अक्षरशः ही बघा कुत्री झोपलेली आहे, सगळी माती पडलेली आहे. ही काय अवस्था आहे, सगळी जाळं लागलेलं आहे वरती अक्षरशः. ही मूर्त्यांची ही अशी वाईट परिस्थिती. इथं ही सगळी माती गणपतीच्या मूर्तींसमोर, ही कागद, हा कचरा, ही अवस्था बघा काय आहे. अक्षरशः इथं आतमध्ये शंभू महादेवाची मूर्ती आहे. ही शंभू महादेवाची मूर्ती असं भग्नावस्थेत पडलेली आहे. मी आतमध्ये आला, अक्षरशः इथं कचऱ्याचा मातीचा ढीग पडलेला आहे. इथं एक पाण्याचा कलश नाही, एकही कलश नाही पाण्याचा. अक्षरशः इथं माती पडलेली आहे. ही अशा परिस्थितीत पुरातत्व खातं आपलं या प्रकारे सगळं संवर्धन करतं गड किल्ल्यांचं. इथं आपल्या शंभू महाराजांचं बलिदान दिलं गेलं, ही तिथली परिस्थिती आहे. मग अक्षरशः हे बघा तुम्ही काय, अक्षरशः लाज वाटायला पाहिजे आपल्याला सुद्धा. ही मातीचे ढिगारे, सगळे फुलांचे ढिगारे, माती अक्षरशः इथे डाग पडलेले, अक्षरशः तिथं कोणी पुसायला सुद्धा नाही या मूर्तीला. आणि ही धर्मवीर गडावरचं मंदिर आहे. आपण मंदिरांसाठी भांडत बसलो, भांडूच, पण जी मंदिरं आहेत ती संवर्धन कोण करणार, तिथं पूजा अर्चना कोण करणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि ह्या मंदिरं संवर्धन करण्यासाठी करोडो रुपये निधी हा सरकार देत असतं पुरातत्व खात्याला. हे पुरातत्व खातं करतं तरी काय? तो निधी जातो कुठं? आमच्या वारसांना, जे वारसे सोडून गेलेले आहेत आमचे, जे महान व्यक्ती होऊन गेले सगळे राजे महाराजे, त्यांचा वारसा टिकवायला निधी नाही, निधी जातो कुठे एवढा? हे असे मातीचे ढिगारे तयार झालेले आहेत मंदिरांमध्ये आमच्या, आणि आम्ही धर्मांसाठी मंदिरांसाठी भांडत बसलोय. अरे भांडायचं अगोदर हे संवर्धन करा ना, सरकारला सांगा, बर्ड त्यांच्यावर बर्डन आहे सांभाळण्यासाठी. आपण आपण स्वतःहून तर करूच, पण हे करणार कोण? म्हणजे अक्षरशः लाज वाटते आपल्याला हिंदू म्हणून घेण्याची ज्यावेळेस हे असं सगळं बघतो आपण. मातीच्या ढिगाऱ्या शिवशंभूंची मूर्ती तिथं आहे, अक्षरशः तिथं पूजा कधी केली की नाही हे मला जाणवत नाही. खरंच लाज वाटायला पाहिजे आपल्याला. अजूनही आता पुढची मंदिरं बघणारच आहो, अजून काय अवस्था आहे ती बघायचीच आहे. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं याच बहादूर गडावर म्हणजे आताच्या धर्मवीर गडावर आणलं होतं आणि इथंच त्यांचे हाल अपेष्टा केल्या. हीच ते शौर्यस्थळ आहे, हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी धर्मवीर गडावर आणल्यावर औरंगजेबाने सगळ्यात पहिल्यांदा महाराजांनी उभं केलं होतं. या बाजूला हा दरवाजा आहे धर्मवीर गडाचा आणि या बाजूला हे सिंहासन आहे औरंगजेबाचं. या बाजूला सिंहासन असताना तुम्ही अंतर बघा, अंतर बघितल्यावर कळतं की इथून एक पस्तीस एक मीटरच्या दरम्यान अंतरावर इथं महाराजांना उभं ठेवण्यात आलं होतं. सिंहाच्या छाव्याला पकडण्यासाठी हजारो लांडगे गेले आणि त्या हजारो लांडग्यांशी युद्ध खेळल्यावर रक्तरंजित झाल्यावर सुद्धा त्या औरंगजेबाची ताकद झाली नाही की महाराजांसमोर तो जवळच्या अंतरावर उभा राहील. त्याला सुद्धा या अंतरावर ठेवून महाराजांच्या इतक्या दूर राहून त्याने सिंहासनावरून सगळं हे केलं होतं. ज्यावेळेस महाराजांना सगळ्यात पहिले इथं आणलं त्यावेळेस सगळी बोलणी चालू झाली. दहा पंधरा दिवसाचं युद्ध झालेलं होतं. त्यानंतर कवी कलश महाराज आणि त्यांच्या साथीदारांना इथं आणण्यात आलं होतं. इथं याच ठिकाणी महाराजांचे हाल करण्यात आले, महाराजांचे नखं काढण्यात आले, महाराजांचे हाल अपेष्टा करून डोळे काढण्यात आले. अक्षरशः मी तुम्हाला दाखवेल की एवढं अंतर असताना सुद्धा, हे इकडे एवढं अस्तर अंतर असताना सुद्धा मधोमध अक्षरशः महाराजांना तिथं ठेवण्यात आलं होतं. आणि इथून औरंगजेबाचा हा सगळा दरबार होता. या ठिकाणी हा सगळा दरबार होता औरंगजेबाचा. आणि या दरबारामध्ये तिथं मध्यस्थी औरंगजेबाचं सिंहासन असणार आणि ही त्यावेळेची सात मजली इमारत होती असं म्हणतात. विचार करा, या दरबारापासून एवढ्या अंतरावर महाराजांना ठेवण्यात आलं होतं. महाराजांचं किती तेज असणार. मग अक्षरशः महाराज इतक्या दहा दिवसाचा प्रवास करून तिथं संगमेश्वरला लढाई करून इथं आणण्यात आले होते. ते किती थकलेले असतील, किती रक्तबंबाळ होते, तरीसुद्धा कुठल्या मुघल अधिकाऱ्याची किंवा औरंगजेबाची तिथं जाण्याची हिंमत होत नव्हती. खरं तर या बहादूर गडाचा किंवा धर्मवीर गडाचा इतिहास फार जुना आहे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे जे आजोबा होते पंजोबा म्हणजे छत्रपती शिवरायांचे जे आजोबा होते बाबाजी भोसले किंवा बाबाराजे भोसले, तसे वेरूळचं भोसले घराणं आणि वेरूळच्या भोसले घराण्याचा जो एक हा गड होता, एक मोकास म्हणून देण्यात आलेला होता. हा कर जमा करण्याचा एक त्यांना एक एक ह्या हा परिसर ने देण्यात आलेला होता आणि त्याच गडावरती शंभूराजांचे हाल हाल करून मारण्यात आलं. अक्षरशः बहादूर खा बहादूर खान हा औरंगजेबाचा एक दूध भाऊ होता आणि तो स्वतःला दक्षिणेतला म्हणजे दख्खनचा शहनशाह आहे या प्रमाणात तो लोकांना भासवत होता. याच बहादूरगड ज्यावेळेस होता त्याने स्वतःला स्वतःच्या नावाचंच ठिकाण याला बनवलं होतं आणि याला बहादूरगड केलं होतं. ज्यावेळेस धर्मवीर गडावरती छत्रपती संभाजी महाराजांना आणण्यात आलं त्यावेळेस मुकर्रब खानाने संगमेश्वरून जी आगेकूच केली इकडे यायला, त्यावेळेस जी औरंगजेबाची छावणी होती अकलूजला होती. अकलूजवरून त्याने ही छावणी बहादूर गडाला त्यावेळेस आणली आणि हा हे सगळं संभाषण घडलं आणि त्यानंतरचा हा सगळा इतिहास घडला. मागच्या बाजूलाच ती भीमा नदी म्हणून आहे. खरं तर भीमा नदी ज्यावेळेस पंढरपूरला जाते त्यावेळेस ती इंद्रायणी होते, चंद्रकोराचा आकार घेते, तिला त्यावेळेस पवित्र मानतात. पण मला वाटतं ज्यावेळेस शंभूराजांचं रक्त त्या भीमेत मिसळलं त्यावेळेस खरं तिला पावित्र्य प्राप्त झालं असावं आणि अशा प्रकारे हा धर्मवीर बहादूरगड धर्मवीरगड झाला. मागच्या बाजूला ही सगळी भीमा नदी आहे आणि हीच भीमा नदी पुढं तुळापूरला सुद्धा आहे, जिथं संभाजी महाराजांना सगळे हाल अपेष्टा करून कवी कलश आणि त्यांना नेण्यात आलं होतं. इथं त्यावेळेस ज्या प्रकारचं हे बांधकाम आहे त्या प्रकारात असं जाणवतं की यावेळेस इथं सिंहासन असणार, या सिंहासनावरून औरंगजेब आदेश करत असणार आणि महाराज त्या दरबारात मध्यस्थी होते. विचार करा काय ते दृश्य असणार, रक्तानं लदबदलेले महाराज सोबत कवी कलश आणि अशा परिस्थितीत कवी कलशांना महाराज काहीतरी काव्य सुचतंय का म्हणून म्हणतात आणि त्यावेळेसचं ते काव्य औरंगजेबावरचं आणि शंभू महाराजांवरचं कवी कलश सांगतात की यावन यावन रावण की सभा शंभू बंदेव बजरंग, म्हणजे रावणाच्या त्या सभेत हनुमंत जसा गुलाल लागल्यासारखा तिथं शोभतोय आणि रावण आपलं सिंहासन सोडून येतोय तसं औरंग सो सिंहा सिंहासन सोडून आलाय तुमच्या चरणाशी. आणि हे सगळं बघूनच त्याला राग अनावर झाला आणि त्याने ते सगळे महाराजांची हालअपेष्टा करायला सुरुवात केली. या बाजूला सगळी ही भीमा नदी आहे.
या बाजूला ही सगळी भीमा नदी. काय दृश्य असणार त्यावेळेस, ज्यावेळेस महाराजांना इथं आणलं असणार, महाराजांची हाल अपेष्टा करून इथं त्यांचे हाल केलेले असणार. म्हणजे अक्षरशः तो क्षण जर आठवला तर डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. काय क्षण असतील ते, काय इतिहास, काय शौर्य असणार ते, की एखादा माणूस रक्ताने लथबथ झालेला आहे, मृत्यू समोर दिसतो आहे, तरीही त्या मृत्यूच्या डोळ्यांमध्ये डोळे टाकून त्याला आव्हान देतोय. काय शौर्य असणार ते. आणि बऱ्याच आपल्या इतिहासकारांनी बऱ्याच इतिहास लिहिताना नालायकपणा केलेला आहे, त्यांना म्हणजे नशेखोर दाखवलेला आहे, स्त्रीलंपट. लाजा वाटल्या पाहिजे. जो माणूस मरण पत्करू शकतो धर्म न स्वीकारता, तो माणूस कसा असणार, त्या माणसाचा शौर्य इतिहास कसा असणार. इतिहास लिहिताना सांगताना बऱ्याच गोष्टींचं जे तंतोतंत सांगण्याच्या गोष्टी आहेत त्या मर्यादा पाळाव्या लागत असतात लिहिताना सुद्धा. इथं असणारा जो बहादूर खान होता, त्या बहादूर खाना हा औरंगजेबाचा दूध भाऊ होता आणि तो दक्षिणेतला स्वतःला शहंशाह समजत होता. त्या दक्षिणेतल्या शहंशाह समजणाऱ्या बहादूर खानाला मराठ्यांनी दोनदा पाणी पाजलंय आणि त्याची अतिहुशारी त्याला नडलेली आहे. अक्षरशः असं म्हणतात की हे युद्ध धर्माचं नव्हतं, हे युद्ध धर्माचंच होतं. हे युद्ध धर्माचं असं होतं की ज्या वेळेस शहाजा म्हणजे अफजल खानसुद्धा आला तर त्याने सगळी तुळजापूरची सगळी बांधकामं तोडली अफजल खानाने, त्याने सगळी धर्म हिंदू धर्मातल्या गोष्टींचं नासाडी केली. तसंच या बहादूर खानाने सुद्धा या सगळ्या इलाक्यातली, या पट्ट्यातली जी पुरातन देवी धर्मांची जी मंदिरं होती ती तोडली, त्यातल्या मूर्त्या ज्या होत्या त्या सगळ्या काबीज केल्या आणि कितीतरी शेकडो मूर्त्या पुरातन काबीज करून या बहादूरगडावर आणून ठेवल्या. जसं की मराठ्यांची लाज त्यांनी गुंडाळली, बांधली आणि या बहादूरगडावर आणली, असा त्याचा नामोल्लेख तो करत होता. आणि त्याला धडा शिकवण्यासाठी तर सेनापती हंबीरराव मोहिते, स्वतंत्र स्वराज्याचे सेनापती हंबीरराव मोहिते यांनी संताजी घोरपडे असू द्या, येसाजी कंक असू द्या, अनाजी पंत आणि असे बरेचसे त्यावेळेचे सरदार घेऊन एक योजना आखली. नऊ हजार सैन्य त्यांनी घेतलं. नऊ हजार सैन्य त्यांनी घेतल्यानंतर बहादूर गडावर चालून आले आणि त्यांनी एक प्लान आखला की या बहादूर खानास सांगण्यात आलं की मराठे आले, मराठे आले, आपल्यावर हमला होणार आहे. तर हे सगळे चौकन्य झाले, हे सगळे सतर्क झाले. त्यावेळेस त्यांनी दोन हजार सैन्य गडावर त्यांना हमला करण्यासाठी पाठवलं आणि दोन हजार सैन्य हमला करण्यासाठी पाठवण्यात आले असताना त्यांना सांगण्यात आलं, ज्यावेळेस युद्धाला सुरुवात होईल त्यावेळेस तिथून पळून जा आणि माघारी पळत सुटा. अशा वेळेस दोन हजार सैन्य माघारी आपलं युद्ध करण्यासाठी आलेलं असताना पळून गेलं आणि या सात हजार सैन्यानं या किल्ल्यावरती हमला केला आणि या किल्ल्यावरती हमला करून त्या सगळ्या ज्या पुरातन मूर्ती आहेत त्या आपल्या सोबत घेऊन गेले आणि इथला खजिनासुद्धा लुटून नेला. आणि ज्यावेळेस बहादूर खान या गडावर आला त्यावेळेस त्याला कळलं की आपला गड आता लुटल्या गेलेला आहे. अशा प्रकारे मराठ्यांनी या बहादूर खानाला दोनदा शह दिलेला आहे आणि त्याची अक्कल त्याला या बहादूर गडावर दाखवून दिलेली आहे त्यावेळेस. या बहादूर गडावरती ही भीमा नदी, हा औरंगजेबाचा दरबार असायचा, तिचं सिंहासन त्या बाजूला दिसतंय, ते छत्रपती संभाजी महाराजांना पकडून आणण्यात आलं, ते महाद्वार तिथलं. आणि यातलं एक तुम्हाला दाखवतो बहादूर गडावरचं, हे भीमा नदी आणि या भीमा नदीमध्ये ते पाईपलाईन टाईप एक खोदलेलं आहे. ते या भीमा नदीतलं पाणी अख्ख्या या गडाला पुरवण्यासाठीची एक व्यवस्था होती. तुम्ही जर तिकडे बघत असाल तर एक कितीतरी अंतरावरती तो बुरुज दिसायला लागले, कितीतरी अंतरावरती. हा किल्ला खूप मोठा आहे आणि भुईकोट असल्यामुळं तर याचा आयताकृती सगळा आकार आहे. पण ही जी खालचं बघताय हे तुम्ही, ही जी ही ही अख्खी ही लाईन बस बघताय, हे भीमा नदीतलं पाणी या किल्ल्यात आणण्यासाठीची एक व्यवस्था आहे आणि त्या प्रकारे त्या भीमा नदीचं पाणी या किल्ल्यात आणलं जात होतं त्यावेळेस सगळं होती. बरेच जण म्हणतात की लढाई धर्माची नव्हती, सत्तेची होती, पण ही लढाई धर्माचीच होती, ही पडलेली बांधकामं सांगून जातात. या बहादूर गडावर, आजच्या धर्मवीर गडावर एकाही मंदिराला कळस नाही. पांडवकालीन हेमाडपंथी ही सगळी बांधकामं, अक्षरशः या मंदिराची नासधूस केलेली आहे. एवढी जबरदस्त कलाकृती असलेलं हे मंदिर आहे. पण या मंदिरावर आता हा सभामंडप अख्खा पाडण्यात आलेला आहे. ही खांब त्या सभामंडपाची असणार, हे सेंटर असणार, आतमध्ये पिंड आहे ते सुद्धा आता पडायला आलेलं आहे. याची सुद्धा अख्खी नासधूस केलेली आहे. कळस कुठल्याच मंदिराला ठेवलेला नाही आहे. अशा परिस्थितीत प्रश्न आपल्याला पडतो, ही कशासाठी, ही कलाकृती म्हणून सुद्धा त्यांना जपता आली नाहीत का? पण इतिहासाचं एक वैशिष्ट्य आहे, इतिहास प्रत्येक वेळी स्वतःची पुनरावृत्ती करत राहतं. त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगेल आणि या व्हिडिओचा आपण एक शेवट एंड करू. शंभू महाराजांना इथं आणण्यात आलं त्या अगोदर ज्यावेळेस पुरंदरचा तह झाला त्यातलं एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि त्यानंतरचा पुढचा इतिहास सांगतो. तह झाला त्यावेळेस छत्रपती शंभू महाराज हे आठ नऊ वर्षाचे असताना त्यांना तान्या त्या लहान मुलाला इथून स्वराज्यातून नेऊन दिल्लीला ठेवण्यात आलं फक्त राजकारणापायी, आणि त्या निर्दयी औरंगजेबाने ते केलं.
हा काळ गेल्यानंतर ज्यावेळेस त्याचा मुलगा स्वतः अकबर त्याच्यापासून दूर झाला तेव्हा ते त्याला कळलं आणि तेही सत्तेसाठी, आणि तोच येऊन मिळाला त्या खुद्द छत्रपती शंभूराजांना. आणि त्यात छत्रपती संभाजी महाराजांनी त्या अकबराला आश्रय दिला, औरंगजेबाच्या मुलाला. ही इतिहासाची पहिली पुनरावृत्ती. दुसरी पुनरावृत्ती अशी की जे औरंगजेब सगळं आपलं दिल्लीचं तख्त ताज सोडून या दख्खनेत आला, दख्खनेत इथंच विसावला, इथंच याच मातीत तो विसावला, याच मातीत तो दफन झाला. पण या दख्खनेच्या सत्तेसाठी त्याला आपली दिल्ली सोडावं लागली. ते सोडून तो इथं आला. आपल्या संभाजी महाराजांना निर्दयीपणे त्याने मारलं. शिवाजी महाराजांना, छत्रपती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना नाहक त्रास दिला नाही तो त्रास झाला, बरेच तह झाले, युद्ध झाले, कितीतरी मंदिराची नासधूस केली आणि आपल्या या दख्खनेवर दक्षिणेवर राज्य गाजवण्याचा त्याने प्रयत्न केला जो की असफल झाला आहे. पण त्याच काळानंतर संभाजी महाराजांना त्याने हाल अपेष्टा करून मारल्यानंतर, संभाजी महाराजांचं बलिदान झाल्यानंतर ज्यावेळेस येसुबाई आणि शाहू महाराजांना तिकडे घेऊन गेले, पण ज्यावेळेस शाहू महाराज परत इकडे आले, शाहू महाराज इकडे आल्यावरती शाहू महाराजांनी आपली सत्ता स्थापन केली. त्यावेळेस ताराराणीचा आणि शाहू महाराजांचा सत्ता संघर्ष झाला. ते सगळं आटोपल्यावरती दिल्लीचे तख्त राखण्यासाठी अक्षरशः मराठ्यांची फौज इथून नेण्यात आली आणि दिल्लीचा तख्त राखण्यासाठी अक्षरशः शाहू महाराजांना आव्हान करण्यात आलं. ही इतिहासाची दुसरी पुनरावृत्ती. म्हणजे प्रत्येक वेळी म्हटलं जातं हिस्ट्री रिपीट इटसेल्फ, आणि ही त्याची उत्तम उदाहरणं आहे इतिहासातली जी आपल्यासमोर दिसतात. ज्या औरंगजेबाने हे सगळं मिळवण्यासाठी हा अट्टहास केला, तेच आपलं तख्त राखण्यासाठी याच मराठ्यांना त्याला विनवण्या घालावं लागल्या त्याच्या पुढच्या पिढ्यांना. आणि हा इतिहासाची पुनरावृत्ती अशीच होत राहत असते. धन्यवाद.